Hello, good morning. तर सकाळचे वाजले होते 5 आणि आज आम्ही लवकरच उठलो होतो, कारण की कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मला इडल्या बनवायच्या होत्या भरपूर अशा. तर त्यासाठी मी पीठसुद्धा कालच घातलेलं होतं आणि ते पीठसुद्धा बऱ्यापैकी छान खुलून आलेलं होतं, कारण की थंडी होती त्याच्यामुळे पीठ आंबेल की नाही याची मला भीती वाटत होती, पण तसं काही झालं नाही. पीठ बऱ्यापैकी छान आंबलेलं होतं. तर मीठ मी आदल्या दिवशी घालत नाही पिठात, ज्या दिवशी मला इडल्या करायच्या असतात तर त्याच दिवशी मी मीठ घालते. तर इथे मी आधी पहिल्यांदा त्या पिठामध्ये मीठ घालून घेतलं आणि ते सगळं पीठ असं छान असं मिक्स करून घेतलेलं. आणि त्यानंतर मी लगेचच idli बनवायला लागणार होते, कारण की नंतर मला खूप लेट झाला असता. दुसरं कोणाचं इडलीचं भांडं काय मला त्यावेळेस मिळालं नाही. मिळालं जर असतं तर माझं कामसुद्धा फटाफट झालं असतं, पण तसं काही झालं नाही. तर त्यामुळे एकाच भांड्यामध्ये करायचं होतं, त्याच्यामुळे लवकर कामाला लागले. आणि मी पहिलाच साचा इथे ठेवलेला होता. इडलीच्या साच्याला मी तसं तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे जे इडलीचं बॅटर होतं ते त्याच्यामध्ये टाकलं आणि एक 15 ते 20 मिनटं त्याला छान अशी वाफ काढली आणि अतिशय उत्तम आणि छान अशा इडल्या झालेल्या होत्या, मऊ लुसलुशीत झालेल्या. असं काहीतरी छान झालं की मग करायलासुद्धा मज्जा वाटते आणि काम केल्याचं समाधानसुद्धा मिळतं, आपल्याला कंटाळासुद्धा येत नाही. तर इथे माझं idli करण्याचं काम चालू होतं आणि बाहेर चूलसुद्धा पेटवलेली होती, कारण का आंघोळीसुद्धा करायच्या होत्या, सगळ्यांच्याच बाकी असतात. तर पहिली आंघोळ माझीच होते, कारण का मीच लवकर उठते, बाकीचं कोण उठलेलं नसतं तेवढ्या वेळात. तर त्यामुळे चुलीवरती पाणी तापायला ठेवलेलं होतं आणि इथे मी इडल्या करत होते आणि राकेश मला बारीक सारीक गोष्टींसाठी हेल्प करून देत होता. त्याचीसुद्धा खूप कामात हेल्प होते आणि मी इथे त्याला सांगत होते की हे किती वेळ वगैरे ठेवायचं आहे ते. अशा आमच्या गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. तर एकटीला असली की काम करायचासुद्धा कंटाळा येतो मला. तर माझी इथे आंघोळ वगैरे सगळी झालेली होती आणि म्हटलेलं चला आता थोडासा चहा घेऊया, कारण चहा घेतल्यानंतर जरासं फ्रेश वाटेल. तर इथे आमचा चहा बनवणं चालू होतं, चहा घेऊन झाला वगैरे. आणि त्यानंतर कालचा जो गुरुवार होता मार्गशीर्षचा, तर त्याचं इथे जी पूजा मांडलेली होती त्याचं उद्यापनसुद्धा द्यायचं होतं. तर पहिलं मी आधी हे पूजा वगैरे सगळी आटपून घेतली आणि त्याच्यानंतरच मग चहा घेतला आम्ही आणि बाकीच्या सगळ्या इडल्या वगैरे होत्या त्या करून टाकल्या, पूर्ण झाल्या. आणि तुम्ही बघू शकता इतक्या क्वांटिटीमध्ये आम्ही इडल्या बनवलेल्या होत्या. त्याच्यासोबत मस्त चटणी बनवली होती आणि चटणीला मी जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणीसुद्धा दिलेली. आणि सांबार बनवायचा नव्हता, पण अचानक मनात आलं सांबार बनवावा म्हणून मग तोसुद्धा बनवून घेतला. शेवग्याच्या शेंगा मिळाल्या नाहीत, पण सांबारची टेस्ट अतिशय उत्तम झालेली. ज्याचा बड्डे होता त्याला हे सगळं पार्सल एका मोठ्या डब्यातून वगैरे भरून पिशवीत भरून दिलं. आणि idli वगैरे बनवून झाली. बाकीचा सगळा पसारा इथे असाच सगळा टाकला आहे, बघू शकता. सोनू आणि आता आलेले आहेत, त्यांचा कॉल आला होता, मग त्यांना राकेश आणायला गेलेला आहे.
स्टॉपवर. तर आता ते येतीलच इतक्यात. बाकीचं हे सगळं नंतर आवरेन. इथे कुकर लावला आहे भाताचा, कारण की idli काही जास्त राहिलेल्या नाही आहेत, त्या सगळ्या दिल्या बऱ्याचशा, त्याच्यामुळे आता नाश्त्याला काही नाही आहे आणि दुपारच्या जेवणाला सुद्धा लागणार आहे.
ही मी सगळी वडा बांधलेली आहेत रेल्वे स्टेशनवरून. अरे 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 देख देख, ए ए ए, ए, ए देख उसको, उसको भी देखो देखो.
athang का रे मारतोस? का
शक्ती इथले मारतो.
लाक्या आला. लाक्या उद्या आला लाक्या.
आ?
कोण कुणाची लाड करतोस तू?
मोठ्या तुझे.
म्हणून तू छोटं हत्ती का पैसे द्यायला सांगितलेस ना?
नाही.
हं?
तिच्याकडे ती ती म्हटली पकड पैसे आणि मी तिला देत होतो आणि ते धरला आणि आतुकडे दिला.
मग तुला माझ्याकडे ठेवायचे होते ना, पण असं का?
तुला छोटी हत्तू का काय ठेवायचे होते? मोठं हत्तू.
आबा बोलला.
हा.
मोठ्या तुषाने, छोट्या तुषाने नाही.
अरे हो बरोबर आहे, पण मला एक सांग, मग तुला मोठे हत्तू का ठेवायचे होते ना पैसे?
नाही नाही.
मग
नाही, मोठ्या
मग मोठे हत्तू कसं आहेत पैसे, छोटे हत्तू का तू द्यायला सांगत होतास? हा?
बोलू नकोस माझ्याशी, जा तिकडं.
असं वाटतंय गावाला गेला एक दिवस मला विसरला.
आता परत गावाला जातोय ना?
ए, हो आम्ही जाणार आहोत गावाला, तू येणार आहेस?
हा.
भाऊ जाऊया परत? हा जाऊया जाऊया.
आता तर जाईल आता.
आता बोलू नकोस तू.
ए तुला मजा वाटली बाबू?
नाही, 2 दिवस राहिला का कंटाळा?
कंटाळला होता तिकडे घरी कोण नाही तर.
बाबू कंटाळा आला तुला? इकडे माझा तुला कंटाळा आलेला?